लांजुळ येथील ग्रामस्थात असंतोष, पांदन रस्त्याचे काम कधी होणार, शेतकऱ्यात आक्रोश. प्रतिनिधी राजीव थेरोकार, खामगाव. सदर वृत्तांत असा की शेतकऱ्याची असणारी ही परिस्थिती, भाववाढ, कर्जमाफी, कर्जमुक्ती, कर्जामध्ये अडकून असलेला आजचा शेतकरी, वाढलेली महागाई, वाढलेली बेरोजगारी अशा विविध समस्येने ग्रस्त असलेला हा शेतकरी त्यांच्या समस्या मांडाव कुणाकडे, म्हणून कधी उपोषण तर कधी आंदोलन तर कधी धरणे आंदोलन. आजचा हा प्रकार धरणे आंदोलनाचा, तेही पांदन रस्त्याकरिता. ही व्यथा आमच्या माध्यमातून मांडली या शेतकऱ्यांनी. खामगाव येथील प्रतिनिधी राजीव थेरोकार यांनी घेतलेली ही अपडेट. चला बघूया यांचा आक्रोश, यांचा आकांत जाणून घेऊया आणि सरकारपर्यंत त्यांच्या समस्या पोहोचवूया आमच्या माध्यमानुसार. सरकारला आमचे नेहमीचेच एकच सांगणे, सुनो सरकार सुनो. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हा विषय प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याकरिता याला शेअर जरूर करा. चला तर मग बघूया यांच्या समस्या आमच्या माध्यमातून. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी राजीव थेरोकार तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
पांदन रस्ता पोरीला पांदन रस्ता.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज रोजी लांजुळ येथे पांदन रस्त्याची जे दुर्दशा आहे त्याबद्दल या गावातील जे शेतकरी आहे, जे त्रस्त झाले, त्यांचं या रस्त्याबद्दल काय मत आहे हे आपण जाणून घेऊ.
पांदन रस्ता मंजुरात झालेला आहे, एक वर्ष झालेलं आहे, पण अजून मार्गी लागलेला नाही काम. हा पोरजिरा एक रस्ता आणि निमगाव रस्ता, याचे खामगाव जुना रस्ता आहे, खामगाव पोरजिरा लांजुळ, याचे दुर्दशा म्हटलं तर आतापर्यंत पाहिलं तर पाणीच पाणी आहे. जर रस्ता नाही झाला तर आम्हाला उपोषण करी पाणी येऊन राहिली यावर. आतापर्यंत रस्ता नाही, कोणता जिल्हा परिषद सदस्य येत नाही, कोणी येत नाही, काय याच्यात. निमगाव रस्त्याची परिस्थिती तशी आहे, शेतकऱ्याला तिकडे खूप त्रास आहे. ते काम लवकरात लवकर मार्गी लागावे हेच माझी विनंती आहे बस.
आणि याबद्दल जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहे, सर्कल प्रमुख अनंता धामोळे, त्यांचं याबद्दल काय मत आहे हे आपण जाणून घेऊ. या साहेब पुढे.
एक वर्षापासून हा रस्ता सँक्शन झालेला आहे, तरी त्या रस्त्याची दुर्दशा ही शेतकऱ्यांसाठी फार भयानक आहे. त्या रस्त्याने साधं चालता येत नाही, पाणीच पाणी साचल्याचं असते, गुराढोरांना जाण्याला अ, त्रास होतो. एक वर्ष झाले हा रस्ता सँक्शन झाला असून आजपर्यंत या रस्त्याचे काम का झाले नाही हा एक मोठा प्रश्न आहे. आणि हा मार्ग, या रस्त्याचा जो प्रश्न आहे हा मार्गी लवकरात लवकर लावा आणि हा मार्ग या रस्त्याचा जो प्रश्न आहे हा मार्गी लवकरात लवकर लावा, अन्यथा हे सर्व जे त्रस्त शेतकरी आहे हे याच स डबक्यामध्ये अ, बसून आमरण उपोषण करतील अशी आम्ही या माध्यमातून अ, आपणाला अ, सरकारला विनंती करत आहे.
तर या रस्त्याची दुर्दशा कोणत्या प्रकारची आपण दाखवूया.
हा रस्ता गजानन महाराज मंदिर ते अ, पौरजिऱ्यापर्यंत या रस्त्याची दुर्दशा अशा प्रकारची आहे. याच्यामधून लोकांना पैदल जाण्यासाठी या पाण्यातून जावं लागते, परंतु या ठिकाणी सरकारचं आणि शासनाचं याच्यामुळे दुर्लक्ष असल्या कारणामुळे या लोकांना खूप त्रास होत आहे. तरी हा लवकरात लवकर रस्ता, पांदन रस्ता सुरू करण्यात यावा ही या गावकरीची मागणी आहे. अन्यथा गावकरी याच ठिकाणी आमरण उपोषणाला बसतील, एवढंच या माध्यमातून मी सांग सांगू इच्छितो. आणि मी लोकप्रति प्रतिनिधी खामगाव तालुका, महाराष्ट्र न्यूज चॅनल, राजू थेरोकार. पाहूया पुढील पुढील बातमीसत्रात.